जर का सरकार चालायला लागलं ला। तर मग कठीण होऊन जाईल मी ह्याही अगोदर सांगितले की महाराष्ट्रातील शिवसैनिकांनी सर्वसामान्य नागरिकांनी सामना वाचायचा कधी सोडून दिलेला आहे फक्त टोमणे वाचण्याकरता कोणाला इंटरेस्ट नाही आपण बातम्या वाचतो ज्ञानाकरिता माहिती करिता परंतु फक्त स्वतःचा राजकीय अजेंडा चालवण्याकरिता असलं वृत्तपत्र मला वाटलं मला वाटतं देशामध्ये पहिलं वृत्तपत्र असं असेल म्हणून मला वाटतं अशा बातम्यांना आम्ही काही जास्त महत्व देत नाही त्याबद्दल जे बोलायचं तुम्ही ऑलरेडी बोलून झालेलं आहे मला वाटतं माननीय मुख्यमंत्री मोदी कसं आहे जे सत्तेच्या बाहेर आहेत ज्यांना महाराष्ट्राच्या जनतेने सत्तेच्या बाहेर बसवलेलं आहे आता सत्तेच्या बाहेर बसून त्यांना जे काही वायफळ चर्चा करायची करू देत त्यांच्या आम्हाला काही फरक पडत नाही आमच्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबच प्रायोरिटी असतील माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ने आज शिवसेना पक्ष अतिशय उत्तमरित्या काम करतोय मंजेऱ्या बाळासाहेबांचे विचार प्रखरतेने आम्ही महाराष्ट्रामध्ये वाढवतोय आणि एकनाथ शिंदे साहेबांना आमची आणि उदय सामंत साहेबांची देखील अतिशय भक्कम साथ असणार आहे आमच्यामध्ये फूट कोणी पद्धतीने वक्तव्य करून पाडू शकणार नाही सोळा वर्षानंतर यांच्या नावाने सत्तावीस जुलैला माननीय भाईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माननीय रामदासभाईंनीच सोळा वर्षापूर्वी चालू केलेले नाट्यगृह मध्यंतरी ते नादुरुस्त झालं होतं जवळपास ते आठ नऊ वर्ष बंद होतं आणि आज सत्तावीस तारखेपासून ते पुन्हा माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या हस्ते उद्घाटन होऊन ते रसिक प्रेक्षकांसाठी खुलं होते खेडच्या आणि कोकण कोकणवासियांसाठी खुलं होते नक्कीच मनामध्ये एक समाधान आहे विशेष म्हणजे महासाहेबांच्या नावाने असलेले हे नाट्यगृह हो। ज्याला बंद होतं नक्कीच मनाला वेदना होत होत होत्या परंतु आज एक नवं स्वरूप प्राप्त होत असताना शिवसैनिकांना तर आनंद आहेच परंतु सगळ्याच नागरिकांना मला वाटतं आणि माझा असा विश्वास आहे की कोकणामधील सर्वात टॉपचं असणार ना नाट्यगृह आम्ही इथे उभं करू शकलो याचा आम्हाला समाधान आहे मराठी बुद्ध्यावरून एकत्र वाद असताना वायफळ चर्चा करून अशा वायफळ वक्तव्य करून चर्चेमध्ये राहण्याच्या काही लोकांना सवयी असतात त्यामुळे मला वाटतं प्रसारमाध्यमातून काही काही थोड्याफार लोकांनी दाखवलं कधी त्याची चर्चा झाली त्या व्यतिरिक्त ह्याच्यावरती कोणी प्रतिक्रिया देत नाही याचा अर्थ असा होतो की अशा व्यक्तींना आम्ही काही महत्व देत नाही की अशा व्यक्तीच्या बोलण्याने मराठीचं काही महत्व कमी होत नाही आज मराठी ही आपली संस्कृती आहे ती जपली पाहिजे वाढवली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध योग्य वेळेला योग्य तो निर्णय आम्ही घेऊ